नमस्कार, आपल्या कलाविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. नुकतंच जिल्हा परिषदेच्या पाचही गटांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून चांदवड तालुक्याचा एक महत्त्वाचा गट मानला जातो, तो गट म्हणजे तळेगाव रोही गट. तळेगाव रोही गट याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून या गटामधून इच्छुक असणारे तसेच सातत्याने या गटामध्ये काम करणारे व्यक्ती म्हणजे डॉक्टर राजेंद्र दवंडे सर यांच्याशी आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो. सर्वप्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
खऱ्या अर्थाने आता इलेक्शन होऊ घातलेलं आहे, या दृष्टिकोनातून आरक्षण जाहीर झाल्यानंतर एकंदरीतच आपल्या मतदारसंघातल्या लोकांची भावना काय होती?
मतदारसंघाच्या लोकांची भावना ही आहे की डॉक्टरांनी <clears throat> मी ते हा माझ्या व्यवसायातून त्यांना मी समाजकारण करतोच आहे की लोकांना ज्या ज्या वेळेस काही काही अडचणी येतील, संकट येतील, तर त्यावेळेस त्यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करतो आहे. जेव्हापासून मी व्यवसाय सुरू केला आणि व्यवसाय सुरू केल्यानंतर काही दिवसानंतर लोकांचे काम करण्यासाठी राजकारण करणं हे गरजेचं आहे असं माझ्या जेव्हा लक्षात आलं, तर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि स्वतःला झुकून अगदी दहा पंधरा वर्ष खूप काही खूप सारं काम केलं. नाही तर माझ्या वैद्यकीय व्यवसायामध्ये मी माझ्या असे दोन तीन हॉस्पिटल राहिले असते कदाचित, पण हे सगळं मी समाजासाठी वाहून दिलं आणि नक्कीच त्यावेळेस मी खूप माझ्या पद्धतीने जेवढं काही काम करता येईल लोकांसाठी, अडीअडचणी असो, कोणाचे बांधाचे प्रश्न असो, कोणाचं कोणावर कोणी अन्याय केला असेल तर ते मार्ग सोडून देण्यामध्ये मी शंभर टक्के यशस्वी झालो. गावागावांमध्ये जाऊन लोकांशी संपर्क केला, शाखा ओपनिंग केली. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं मी काम करत होतो खा खासदार हरिश्चंद्र चव्हाण असताना, आणि शहराचा अध्यक्ष ही जबाबदारी माझ्यावर त्यावेळेस पार पाडली. पण तरीही माझा मित्र भूषणजी कासले यांच्याबरोबर आणि माझे जे ज्येष्ठ नेते होते मोहनजी शर्मा वगैरे त्यांच्याबरोबर मी राजकारणामध्ये सगळ्या तालुक्यातल्या प्रत्येक गावात गेलो, खेड्यात, पाड्यात, वाड्यात, लोकांमध्ये गेलो. या गोरगरीब जनतेला एक चांगला माणूस हवा आहे, लोक नेहमी त्या त्यांच्या डोळ्यातून मला समजलं. पण मला कुठेही त्या पद्धतीनं मी त्यावेळेस काम केलं, पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये मला राजकारणामध्ये मोठं व्हायचं होतं, पाऊल ठेवायचं होतं, पण मला संधी मात्र लाभू दिली नाही. आणि कुठं ना कुठं आयुष्यामध्ये संधी येत राहते हे माझ्या जीवनामध्ये मला कळलं. आता मी त्या दृष्टीने राजकारणाकडे पाऊल टाकतोय. लोकांची भावना आहे डॉक्टरांनी आम्हाला राजकारणामध्ये यावं आणि आल्यानंतर ते नक्कीच मला यशस्वी करतील असं मला त्यांच्या नजरेतून, डोळ्यातून आणि त्यांच्या शब्दातून ह्या ठिकाणी समजतं.
आपण बघितलं असेल की स्वर्गीय खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेबांपासून ते चांदवडच्या तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या राजकारणामध्ये राहिलेल्या डॉक्टरांचं योगदान त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आणि निश्चित प्रकारे लोकांची देखील भावना त्यांनी बोलून दाखवली की लोकांना वाटतं आता यांनी सक्रिय राजकारणामध्ये सहभागी झालं पाहिजे, लोक त्यांच्या पाठीमागे असल्याचा ठामपणे विश्वास या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र दवंडे यांना आहे. डॉक्टर साहेब, याला जोडून माझा दुसरा प्रश्न आहे की आरक्षणाच्या माध्यमातून ओबीसी महिला ही जागा ज्या गटातून आपण इच्छुक आहात, तळेगाव गट, त्या गटामध्ये निघालेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या मिसेस यांना, डॉक्टर मॅडम यांना याबाबत यांच्याशी चर्चा केलेली आहे का आणि त्या या सक्रिय राजकारणामध्ये उतरण्यासाठी तयार आहेत?
प्रश्न असा आहे, <clears throat> खरं तर त्या गटामध्ये मला महिला म्हणजे बाईला राजकारणामध्ये माझ्या आणायचं नव्हतं, कारण घर सांभाळणं, व्यवसाय सांभाळणं यासाठी सुद्धा एक जबाबदारी पाठीमागे कोणीतरी पाहिजे. पण राजकारण करण्यामध्ये मला यशस्वी होण्यामागे तिचा सुद्धा खूप मोठा आधार आणि हात आहे. मी ज्या ज्या वेळेस खूप दहा पंधरा वर्ष बाहेर फिरला असेल तर जे काही हॉस्पिटल सांभाळलं असेल माझ्या पाठीमागे त्यांनीच सांभाळलं. आणि राजकारणाचाही लोकांचा फॉलोअप माझ्या अपरोक्ष लोकांचे कामं करण्याचा नक्कीच त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि त्याचा राजकारणामध्ये प्रत्येक गोष्ट मी काय अशी वेगळी लपून छपून ठेवलेली नाही, माझ्या शेजारीच त्यांना बसवतो आणि ते लोक त्यांना विचारतात आणि मला विचारतात का तुम्हाला राजकारणात यायचं आहे का, काय करायचं. हे राजकारणामधल्या छोट्या छोट्या टिप्स सुद्धा त्यांनी मला ते देत गेल्या. माझ्याही पेक्षा चांगलं राजकारण किंवा ज्ञान त्यांना आहे हे लोकांपर्यंत मी त्यांना कधी बाहेर शो नाही करून दिलं, पण नक्कीच त्या चांगले राजकारणी होऊ शकतात, लोकांचे कामं करू शकतात आणि त्या पद्धतीचं ज्ञान त्यांना आहे हे मला माहीत आहे. कुठं थांबायचं, कुठं बोलायचं, कुठं बोललं नाही पाहिजे हेही सुद्धा ते मला कधी देत राहतात. पण माझा स्वभाव थोडासा भोळा असल्यामुळे मी राजकारणामध्ये काही गोष्टी माझ्या आतल्या बोलून जातो आणि त्याचा गैरवापर मधल्या काळामध्ये तो सुरुवातीला केला आणि मला राजकारणात माझ्या तंगड्या खेचल्या. त्या बाबतीत त्या नाही येत अशा, त्या एकदम परफेक्ट राजकारणी होऊ शकतात माझ्यापेक्षा, ही या ठिकाणी मला तुम्हाला सांगू इच्छितो मी. आणि ते चांगलं काम करतील राजकारणामध्ये. माझा तर अनुभव आहेच, पण मी केलेल्या कामामध्ये प्रत्येक वेळेस त्या माझ्यासोबत होत्या, प्रत्येक ठिकाणी अशी कुठलीही गोष्ट लपून ठेवलेली नाही. त्यामुळे तळेगाव गटामध्ये त्यांना उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर एक चांगलं काम करतील त्या, हे या ठिकाणी मी तुम्हाला नक्की सांगू शकतो. कारण तेवढं पॉवरफुल व्यक्तिमत्व नाही आहे त्या तळेगाव गटामध्ये, हेही तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो. आर्थिकदृष्ट्या इतर लोक असतील, पण वैचारिक पातळी, काम करण्याची पद्धत आणि त्या नेहमी सर्च करत राहतात मोबाईलवरती, कायदे कानून मी ब कधीतरी पाहत राहतो, पण माझ्यापेक्षा कुठला कायदा काय आहे, जमिनीचा कायदा काय आहे, महिलांच्या बाबतीत काय आहे, हे सगळं ते पाहत राहतात. कसं काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, ते ते एक्स्ट्रा ज्ञान त्यांचं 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 चालू असतं. मी कधीतरी पाहत राहतो तर ते ते हे मला पण सांगत राहतं. जे गोष्टी मला माहित नाही ते त्यांना अचूक माहिती आहे. म्हणून समाजाची सेवा, विशेष म्हणजे महिला, महिलांना बळ देण्याचं काम, विकासाचं काम नक्कीच त्या करतील. ह्या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो.
आपण बघितलं असेल की डॉक्टरांनी अतिशय ठाम विश्वासाने या ठिकाणी सांगितलेलं आहे की तळा तळेगाव गटामध्ये त्या ठिकाणी मॅडम उभ्या राहतील. निश्चित प्रकारे त्यांच्याजवळ असणारं सामाजिक राजकीय ज्ञान याचा वापर येणाऱ्या काळामध्ये तळेगाव गटामध्ये त्या करतील आणि चांगलं राजकारण, चांगलं समाजकारण, चांगलं विकासाचं राजकारण करताना त्या ठिकाणी मॅडम दिसतील, असा ठामपणे विश्वास या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र दवंडे यांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर साहेब, या मुलाखतीतील आपला शेवटचा प्रश्न की येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून तळेगाव गटाची निवडणूक मॅडम कोणत्या पक्षाकडनं लढवणार?
मी तर आता महाविकास आघाडीकडे आहे आणि महाविकास आघाडीचीच उमेदवारी मला दिली जाईल हे तर सरळ सरळ दिसत आहे. आणि सगळी महाविकास आघाडी माझ्याकडेच बघून आहे का डॉक्टर साहेब तुम्ही ही उमेदवारी करावी, ही उमेदवारी तुम्हालाच करणं आहे आणि तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे असं मा माझ्या वाढदिवसानिमित्त मा जे काही नेते आले होते नेतेगण त्यांनी सांगून टाकलेलं आहे. म्हणजे शंभर टक्के महाविकास आघाडीची जबाबदारी माझ्यावर आज तरी आहे, हे या ठिकाणी मी तुम्हाला नमूद करतो.
आपण बघितलं असेल की डॉक्टरांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ते सध्या महाविकास आघाडीमध्ये काम करत आहे आणि त्यांना पूर्णपणे विश्वास आहे की तालुक्यातील, जिल्ह्यातील जे काही महाविकास आघाडीचे नेते आहेत ते निश्चित प्रकारे डॉक्टर राजेंद्र दवंडे यांच्या पत्नी यांना त्या तळेगाव गटातनं उमेदवारी निश्चित प्रकारे देतील असा विश्वास त्या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र दवंडे यांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर साहेब, आपल्या असेल किंवा मॅडमच्या असेल, आता आपण आज बोलतोय आपल्यासोबत ही पहिली मुलाखत या जिल्हा परिषद निवडणुकीची आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चित प्रकारे मॅडमांसोबत देखील संवाद साधणार आहोत. त्यांचं तळेगाव गटातील विजन काय असणार आहे, त्यांचं विकासाचं पुढचं पाऊल काय असणार आहे, या बाबतीत पुन्हा आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. आज आपण एवढ्या कार्यकर्त्यांच्या भेटीमध्ये, जनमानसांच्या भेटींच्या दरम्यान आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.